आहे. राहुल गांधींच्या जीवाला धोका असल्याचा दावा पुणे कोर्टामध्ये वकिलाकडून करण्यात आलेला आहे. सावरकर मानहानी प्रकरणी सुनावणी दरम्यान वकिलांनी हा दावा केल्याचं सांगितलं जात आहे. गोडसेच्या वंशजांनी माझी तक्रार केली असं देखील राहुल गांधी यांनी या पत्रात म्हटलेलं आहे. दोन नेत्यांनीही मला धमकी दिल्याचा दावा राहुल गांधी यांनी अर्जातून केलेला आहे. राहुल गांधींच्या जीवाला धोका असल्याचा वकिलाचा दावा आहे. पुणे हायकोर्टामध्ये हा दावा करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे.
सावरकर यांची आई हिमानी सावरकर यांचे वडील म्हणजे गोपाळ गोडसे. गोपाळ गोडसे आणि नथुराम गोडसे सख्खे भाऊ. गोपाळ गोडसे, नथुराम गोडसे आणि विनायक दामोदर सावरकर हे तिघही गांधी हत्येच्या केसमध्ये आरोपी होते. सावरकरांना निर्दोष सोडले ही वस्तुस्थिती आहे आणि नथुराम गोडसेंना फाशी दिली होती. तर असे ह्या वंशावळीतले हे फिर्यादी आहेत. आता गेले एक 15 दिवसापासून आमचे क्लायंट राहुल गांधी यांनी एक इलेक्शन कमिशनच्या विरोधात आंदोलन छेडले, आंदोलन चाललंय. इन बिटवीन पार्लमेंटमध्ये ज्यावेळेला सेशन चालू होतं त्यावेळेला हिंदुत्व या शब्दावरनं भारताचे पंतप्रधान आणि राहुल गांधी यांच्यामध्ये शाब्दिक झाली, हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्याच दरम्यान दोन खासदारांनी भाजपच्या राहुल गांधींना धमकी दिली होती मारवा म्हणून की तू बाज, राहुल गांधी बाज आजा, नहीं तो आने वाले टाइम में तेरी भी वो हालत होगी जो तेरी दादी का हाल हुआ था. अशा प्रकारच्या परत त्यांना सगळ्यात मोठा टेररिस्ट म्हणून अशा देखील धमक्या दिल्यात.
या संदर्भात अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. अविनाश, खरं तर राहुल गांधींच्या जीवाला धोका हा एक अतिशय गंभीर दावा म्हणावा लागेल कोर्टात. नेमकं अजून काय काय या अर्जामध्ये म्हटलेलं आहे, राहुल गांधी यांच्याकडून काय काय नमूद करण्यात आलंय?
निश्चितच ज्या पद्धतीने राहुल गांधींचे वकील आहेत त्यांनी शिवाजीनगर कोर्टामध्ये आज हिअरिंगच्या दरम्यान या सगळ्या गोष्टींचा जो पुरावा आहे तो दाखल करण्याचा प्रयत्न केलाय. कारण सध्या दिल्लीमध्ये जे आंदोलन सुरू आहे या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने भाजपच्या खासदारांकडून त्यांना काही धमक्या आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी पुरसीस नावाचा शब्द जो वापरलेला आहे, लिगल, ही पुरसीस दाखल केलेली आहे आणि बचाव पक्षाने त्याच्यामध्ये काही गंभीर तथ्य आणि भीती व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, ज्याचा थेट संबंध हा राहुल गांधी यांच्या जीवाशी येतो. आणि एकूणच या सत्यकी सावरकर प्रकरणामध्ये जी काही वंशावळ होती त्या वंशावळीमध्ये काही खुलासे केलेले आहेत. मात्र मुख्य मुद्दा आज जो राहिलेला आहे तो हाच आहे की राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे, कारण ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे आणि जी संसदेत काही बाचाबाची झाली या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांना या प्रकरणामध्ये सूट देण्यात यावी, त्यासोबतच इथे त्यांना हजर राहण्यासंबंधीचे जे काही आदेश आहेत ते काढू नयेत आज, कारण त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे अशा पद्धतीने राहुल गांधींना बाहेर पडणं हे आता सहजासहजी शक्य नाहीये आणि त्यांच्या जीविताच्या बाबतीत देखील पुणे न्यायालयाने काळजी घ्यावी असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. आता दुसरीकडे जे संग्राम कोलटकर आहे, सात्यकी सावरकर यांचे वकील, त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की हा जो मांडलेला जो प्रकार आहे तो खरं तर केवळ राहुल गांधी यांची ही जी केस आहे ती पुढे लांबणीवर पडावी आणि वारंवार या बाबतीत वेगवेगळे दावे करून ते केवळ वेळ काढूपणा करतायत आणि एकूणच राहुल गांधींना Pune न्यायालयाने किंवा Pune विभागाने का सुरक्षा पुरवावी, कारण त्यांना पहिली जेड सुरक्षा आहे, असे काही तथ्य त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. एकूणच या संदर्भातला जो काही राहुल गांधींच्या जीविताच्या धोकाचा प्रश्न आहे तोच आज संपूर्णतः चर्चेला गेलेला आहे आणि एकूणच आज जे प्रकरण सुरू आहे एकूणच दिल्लीमध्ये त्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा अत्यंत महत्वाचा मानला जातो. वर्षा.
निश्चितच अविनाश, आणि या दाव्याच्या आधारे आता प्रशासनाकडून नेमकी काय खबरदारी घेतली जाते ते देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.